राजकीय पक्षांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन सीए श्रीनिवास वैद्य यांनी केलं.
राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी 20 तारखेला मतदान होत आहे. या अनुषंगानं सीए श्रीनिवास वैद्य यांनी मतदारांना आवर्जून मतदान करण्याचं आवाहन केलं. राजकीय पक्ष आज आपली कर्तव्य विसरत चाललेत, पण या मंडळींना कर्तव्याची जाणीव करून देण्याकरता मोठ्या प्रमाणात मतदान करा, असं श्रीनिवास वैद्य यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र विधानसभेच्या 2024च्या निवडणुका 20 नोव्हेंबर 2024ला आहेत. सर्व मतदारांना माझे जाहीर आवाहन आहे की आपण मोठ्या संख्येनं घराबाहेर पडा आणि मतदान करा. राजकीय पक्ष कसे वागतायत, काय वागतायत हे त्यांचं त्यांना लखलाभ ठरो, पण नागरिक म्हणून आपलं जे कर्तव्य आहे ते आपण पार पाडूया. कारण राजकीय पक्षांना त्यांची कर्तव्यता राहिलेली नाही आहे. एकमेकाच्या चुका काढणे, एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करणे यात त्यांचं आयुष्य चाललेलं आहे. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये अभूतपूर्व अशी ही निवडणूक आहे, कारण दोन प्रमुख राजकीय पक्षांची फूट पाडली गेलेली आहे आणि त्यांना एकमेकांमध्ये लढायला लावलेलं गेलेलं आहे. कदाचित आजपर्यंतच्या निवडणुकीतील हे एक वेगळं वैशिष्ट्य या निवडणुकीचं आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मतदार म्हणून आपलं कर्तव्य पार पाडा, राजकीय पक्षांना त्यांच्या कर्माची फळं भोगू द्या.
नवमतदारांनी उज्ज्वल भवितव्याकरता मतदानाचं कर्तव्य बजावावं, असंही श्रीनिवास वैद्य म्हणाले.